नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शेवटचा शनिवार आणि रविवार असा दोन दिवस हा कोर्स असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आपण आता रोजच्या व्हिडिओकडे वळूया. काल मार्केट बजेटच्या दिवशी जवळजवळ संपूर्ण दिवस झोपलं होतं म्हटलं तरी चालेल. उलट सुलट काहीतरी रिॲक्शन येत होत्या. म्हणजे हे का होत आहे याचा अभ्यास करणाऱ्यालाही त्या काचं कारण मिळणार नाही. असं मार्केट काल होतं. पण आज मार्केट बहुतेक झोपेतून जागं झालं आणि बजेटचा जो स्वाद होता तो स्वाद मार्केटने पूर्णपणे चाखला. पण स्वाद चाखल्यानंतर तुम्ही बेसावध राहू नका याची जाणीव मात्र मार्केटने करून दिली. कारण गेल्या वेळेला बावीस हजार शहाऐंशी हा मार्केटचा रेकॉर्ड हाय होता निफ्टीचा. आज मार्केट बावीस हजार एकशे सव्वीस या लेव्हलपर्यंत गेलं आणि तिथून म्हणजे साधारण बाराशे साडेबाराशे पॉईंट मार्केट गेलं आणि तिथून जे खाली यायला मार्केट सुरुवात झाली ती नऊशे पॉईंट मार्केट घसरलं. म्हणजे तुम्ही बेसावध राहिलात तर असंही तुम्हाला बघावं लागेल, हे मार्केटने तुम्हाला दाखवलं. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट यांनी एकास एक बोनस दिला, त्यांचा रिझल्टही चांगला लागला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. देवयानी इंटरनॅशनल यांचा रिझल्ट काही चांगला आला नाही, प्रॉफिट कमी झालं. हेस्टर बायोचाही रिझल्ट कमजोर आला, सगळंच कमी झालं. एजेस लॉजिस्टिक्स यांचं प्रॉफिट वाढलं पण रेव्हेन्यू कमी झालं. पनामा पेट्रो या यांचाही रिझल्ट कमजोर आला, त्यांचं सगळं घसरलं, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन. सेंचुरी टेक्स्टाईलचा रिझल्ट मात्र खूप छान आला.
प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. कावेरी सीड बरोबर सेंचुरी टेक्स्टाईलच्या विरुद्ध कावेरी सीडचा रिझल्ट खराब आला. T T K health care profit revenue वाढलं. अल्काईल एमाइन्सचा रिझल्ट कमजोर आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. हिमत सिंका सीड यांचं प्रॉफिट आणि मार्जिन वाढलं, रेव्हेन्यू मात्र कमी झालं. या वेळेला बरेच दिवसांनी व्हर्लपूलचा रिझल्ट चांगला आला. मार्केटनेही काही प्रमाणात रिस्पॉन्स दिला. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. महिंद्रा हॉलिडेज तोट्यातून फायद्यात गेली. अकरा कोटी रुपये तोटा होता, त्याचा अकरा पॉईंट शून्य सहा कोटी फायदा झाला. त्यांचं रेव्हेन्यूही वाढलं, मार्जिनही वाढलं. नावा नावा लिमिटेड यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. टॉरेंट फार्मा रिझल्ट सुंदर आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. किर्लोस्कर फेरस रिझल्ट खराब आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. रेट गेन रेट गेनचा रिझल्ट चांगला आला. सगळ्या गोष्टी वाढल्या. अडाणी पोर्टचं कार्गो व्हॉल्यूम जानेवारीमध्ये पस्तीस टक्क्यांनी वाढलं, ते पस्तीस मेट्रिक टन एवढं झालं. आंध्र पेपरचं प्रॉफिट कमी झालं. ज्युबिलंट फार्मोवा तोट्यातून फायद्यात आली. H P C L, B P C L, I O C हे सगळे शेअर वाढण्याचं कारण त्यांचे कॅपेक्स प्लान पूर्ण होत आले. बी पी सी एलच्या बाबतीत कोची शिपयार्डमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट, मोझॅम्बिकमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट पूर्ण होत आली आहे. एच पी सी एलच्या बाबतीत विझॅग आणि बिना राजस्थानमध्ये इथली इन्व्हेस्टमेंट पूर्ण होत आली आहे आणि I O C चार लाख करोड एवढी गुंतवणूक करणार आहे. त्यामुळे ते तिन्हीही शेअर तेजीत होते. टायटन ही दुबईमध्ये आठ ते दहा स्टोअर्स उघडणार आहे. चौदा आंतरराष्ट्रीय स्टोअर्स आत्ता आहेत त्यांचे. आयवेअर आणि वॉचमध्ये त्यांची चांगली ग्रोथ दिसतीये. हाय व्हॅल्यू ज्वेलरी सेगमेंटमध्येही टायटनची ग्रोथ आहे. टाटा कन्झ्युमर हे गुड नाईट अगरबत्ती लॉन्च केली आहे त्यांनी. त्याचा मार्केट शेअर बाराशे करोडचा आहे.
इंडियन हॉटेल, इंडियन हॉटेलचा ऑक्युपन्सी रेट शहात्तर पॉईंट आठ टक्के झाला. पूर्वी हा बहात्तर टक्के होता. ॲव्हरेज रूम रेंट म्हणजे सरासरी प्रत्येक रूमचं असणारं भाडं हे सतरा टक्क्यांनी वाढलं आहे. जिंजर ब्रँडची नव्वद हॉटेलं ते सुरू करणार आहेत आणि आता एक नवीन ब्रँड काढणार आहेत, त्याची दहा हॉटेलं उघडली जातील. सहा फेब्रुवारीला आर बी आयची मीटिंग सहा फेब्रुवारीपासून चालू होईल. दोन दिवस मीटिंग असेल, मॉनिटरी पॉलिसी कमिटीची मीटिंग, आणि आठ फेब्रुवारीला आर बी आयची पॉलिसी जाहीर होईल. स्पाइस जेट यांना हजसाठी सात शहरातून फ्लाईटसाठी राईट्स मिळाले. इंजिनियर्स इंडिया लिमिटेड यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढले, रेव्हेन्यू वाढले. जे एस डब्ल्यू इन्फ्रा यांचाही रिझल्ट चांगला आला. ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचा मात्र प्रॉफिट कमी झाला आणि रेव्हेन्यू वाढला. पण मार्केट काही काळ चांगलं होतं, बाराशे पॉईंट मार्केट वाढलं आणि त्यानंतर मात्र मार्केट घसरायला सुरुवात झाली. सरकारी कंप कंपन्यांचे शेअर मात्र आज चांगल्या पद्धतीने तेजीत होते. आता जे शनिवार रविवार रिझल्ट लागतील त्या त्यावर मार्केट सोमवारी रिॲक्ट करेल. काय काय होत आहे ते आपण सोमवारच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्ते.